नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
शबाश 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 शबाश.
सत्यनारायणजी पैलवान भुसावळ.
आणि रितिक राजपूत धुळे हात वरती कर, महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश नावकर हात वरती कर. पंच जरा थांबा, कुस्तीला मान्यवर येणार आहेत, मान्यवर मंडळी येणार आहेत, जरा थांबा जरा. विजय नाना पाटील यज्ञ वारकरी संप्रदाय आणि कुस्ती संप्रदाय हा
एकामेका लागती पाया हो, कुस्ती आणि भक्ती एकामेका लागती पाया हो.
आणि खऱ्या अर्थानं या संप्रदायाने गुरुचं आदरस्थान स्वीकारलेला. शबाश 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 शबाश.
हो, मैदानाच्या मध्यभागी सुराज पाटील दोन्ही पायाला कॅप लावलेला मोतीबाग तालमीला सराव करतोय.
हो, ताबा मात्र ऋतिक राजपूत चालू क्षणी घेतला अविनाश नवकरचा बर का.
पाय घिसाव मारण्याचा प्रयत्न आहे, त्याला डावाची साखळी म्हणतात. या बाजूला हिरवे लाल परिधान केलेला सुराज पाटील मोतीबागला सराव करतोय. रुस्तुमे हिंद 1970 आणि 71 चे तब्बल महाराष्ट्र केसरी, गाव अर्जुनवाडा, दादू चोगले मामांचा तो पठ्ठा आहे. तोला मोलाची कुस्ती लागली.
दोन जबरदस्त कुस्त्या चालू आहे. ऋतिक राजपूतना अविनाश नावकरचा ताबा घेतला
तिकडे हितेश पाटील त्याच तोला मोलाचा, वय अतिशय लहान आहे पण तब्येत महान आहे. पंच मंडळी सतर्क राहा.
आणि त्याच्याबरोबर लढणारा गरीब घरचा पोरगा तो दीपक शिंदे कन्नडचा आहे बर का.
बैठक घेतलेल्या
अविनाश नावकरना
अगदी बरोबर, पण ऋतिक सुद्धा त्याच तोला मोलाचा आहे.
धारा
पैलवान कुस्ती करावी लागते.
जाधव सर, धाराशिवचं अधिवेशन गाजवलं.
अरे वा, हो, संपलेल्या कुस्तीमध्ये
ओ रितिक राजपूत.
हर हर व्यायामशाळा धुळ्याचा पैलवान ऋतिक हात वरतीकार, ऋतिक राजपूत हर हर व्यायामशाळा धुळ्याचा पैलवान विजय. चांगल्या पैलवानावरती विजय मिळवला. कुमार पाटील आखाड्यावरती या. किरण सलमाई, आज किरण कुणावर कुस्ती जोडले सर बघा.